शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यानंतर तुम्ही वेळच्या वेळी कर्ज फेडण्याची सवय लावून घ्यायला हवी. सारखेच फुकटाचं आणि सारखेच माफ करा म्हटल्यावर कसं व्हायचं, असं चालत नाही. एकदा देवेंद्रजींनी दिलं, तसं मी उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना एकदा दिलं, आता पुन्हा आम्हाला निवडून द्यायचं होतं म्हणून आम्ही सांगितलं की आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, असं उपमुख्यमंत्री ajitpawar म्हणालेत. ते इंदापूरमध्येच बोलत होते. अजित पवारांच्या वक्तव्यामुळे Mahayuti सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन देऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची फसवणूक केली का, असा सवाल उपस्थित केला आहे. शेतकऱ्यांच्या मदतीबाबत बोलताना ajitpawar म्हणाले, शक्य तेथे आम्ही तुम्हाला जिल्हा बँक, डी पी डी सी, जिल्हा परिषद, राज्य सरकारच्या माध्यमामधून मदत करू, मात्र सतत या प्रकारची मदत दिली जाणार नाही. शेतकऱ्यांनी स्वतःही पुढाकार घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी हातपाय हलवले पाहिजेत हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. दरम्यान ajitpawar पुढे बोलताना म्हणाले, शेतकऱ्यांच्या मेहनतीला न्याय मिळवून देण्यासाठी ऊस उत्पादकांना वेळेवरती देयक मिळावं यासाठी नवनवीन उपाययोजना ह्या राबवल्या जात आहेत. या दृष्टिकोनातून कारखान्यांनी सुद्धा आपला कारभार नियोजनबद्ध ठेवण्याच्या सूचना केल्या आहेत. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. आपल्या शेतात कामात आधुनिक तंत्रज्ञानाचा अधिकाधिक अवलंब शेतकरी बांधवांनी करावा असं आवाहन त्यांनी केलंय. ऊस उद्योगाशी संबंधित सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. ajitpawar यांच्या या वक्तव्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. माध्यमांशी बोलताना शेट्टी म्हणाले, शेतकरी भीक मागत नाही. ajitpawar यांचं म्हणणं काही अंशी योग्य असलं तरी सरकारने प्रथम ठोस व्यवस्था करायला हवी. राज्यातील कोणत्याही शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी दरात माल विकावा लागू नये असे धोरणं आखली पाहिजेत. आम्ही वारंवार कर्जमाफी मागण्यासाठी भिकारी नाही, असंही शेट्टी यांनी ठामपणे सांगितलं.